मुंबई महानगरपालिकेत मराठी मतांचा मोठा हिस्सा शिवसेना मनसेकडे होता. भाजप, काँग्रेस, NCP, उत्तर भारतीय आणि अल्पसंख्याक मतामुळे समीकरण बदललं. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र निवडणूक लढले तर किमान 70 ते 80% मराठी मतं किंवा त्याहूनही जास्त मराठी मतं एकत्र येण्याची शक्यता आहे. याचा थेट फटका भाजपला बसेल, कारण भाजपने मराठी आणि गैरमराठी अशा दोन्ही मतांचा आधार घेऊन महानगरपालिकेत यश संपादन केलं होतं. म्हणजे त्यांचे जेवढे काही नगरसेवक निवडून आलेले ते या फॉर्म्युल्यावर आलेले की त्यांनी मराठी मतंसुद्धा जवळ केलेली, त्याचबरोबर गैरमराठी मतंसुद्धा जवळ केलेली. आता राहुल गांधी आणि मवियापासून वेगळे ठेवण्याचा जर प्रयत्न उद्धव ठाकरे करत असतील राज ठाकरेंना, तर त्यामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे फक्त ठाकरे बंधू आघाडी म्हणून लढले आणि मविआ काँग्रेस NCP पासून वेगळे राहिले तर मराठी मतांवर त्यांचा पूर्ण फोकस राहील. पण यामध्ये त्यांना तोटा असा होऊ शकतो की अल्पसंख्याक मतं जे काँग्रेस NCPच्या पाठीशी राहतात कमी प्रमाणात मिळतील. त्यामुळे जागांची संख्या भाजपविरुद्ध पुरेशी होईल का हा एक प्रश्न राहील. भारतीय जनता पार्टीच्या उत्तर भारतीय मतदारांपुढे ठाकरे बंधूंना गैरमराठी मतदारांमध्ये घुसखोरी करावीच लागेल, जी पारंपरिकरित्या त्यांच्यासाठी अवघड वाटू शकते. त्यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उचललेला मराठीचा मुद्दा, त्यावरून झालेली आंदोलने, त्याच्यानंतर मारहाणीचे प्रकार, त्याविरुद्ध उत्तर भारतीय संघटनांनी काही प्रमाणात केलेली आंदोलने, यामुळे ठाकरे बंधूंना गैरमराठी मतदार जवळ करण्यासाठी काही ना काहीतरी करावेच लागेल. फक्त ठाकरे बंधू मॉडेलचे फायदे आणि तोटे किती आहेत हे आपण आता पाहूया. मराठी अस्मितेचा प्रश्न आहे, त्यामुळं एकत्रित प्रभाव दोन्ही नेत्यांचा आहे, त्याचा फायदा दोन्ही नेत्यांना होऊ शकतो. ठाकरे बंधूंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना विभाजनानंतर पहिल्यांदाच दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत. स्पष्ट भावनिक आणि सिम्बॉलिक संदेश जाऊ शकतो. मराठी माणसांसाठी खूप जवळचा मुद्दा आहे, भावनिक मुद्दा आहे, विशेषतः मुंबई महानगरपालिकेत. त्यामुळे मराठी लोक, मराठी किंवा शिवसेनेवर प्रेम करणारे, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर प्रेम करणारे लोक एकत्र येऊन दोन्ही ठाकरेंसाठी मतदान करू शकतात. BJPच्या मराठी नेत्याच्या इमेजवर थेट प्रहार होऊ शकतो. म्हणजे काही मोठे नेते भारतीय जनता पार्टीने स्वतःकडे ठेवलेत, जे मराठी नेते म्हणून पुढे येतात, पण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्या नेत्यांचा प्रभाव पूर्णपणे कमी होऊ शकतो आणि ठाकरे बंधूंचं वलय आणि भावनिक नातं यामुळे मतदानातही दोन्ही ठाकरे बंधूंना त्याचा फायदा होऊ शकतो. याचबरोबर याचे तोटेही भयंकर आहेत, कारण अल्पसंख्याक व उत्तर भारतीय मतदारांचा कमी पाठिंबा या दोन्ही ठाकरे बंधूंना मिळू शकतो.
ठाकरे बंधू ठाकरे पॅटर्न किंवा ठाकरे ब्रँड घेऊन मुंबई महानगरपालिकेला सामोरे जात असतील तर त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा विरोध हा भारतीय जनता पार्टीचा असणार आहे. भारतीय जनता पार्टीकडे संघटनेची ताकद अजूनही तेवढीच आहे. केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे त्यांच्याकडे संसाधनांची सुद्धा भरपूर ताकद आहे. आणि याचबरोबर फक्त ठाकरे बंधू फोकस झाले तर काँग्रेस आणि NCP नाराज होऊन स्वतःचा उमेदवार उतरवतील, तर विरोधी मतांचं विभाजन होऊ शकतो आणि त्याचा थेट तोटा दोन्ही ठाकरे बंधूंच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाच्या कॅम्पेनवर होऊ शकतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि NCP असे चार जण म्हणजे राज ठाकरे प्लस मविआ एकत्र लढले तर BJP plus शिंद्यांची शिवसेना यांना महानगरपालिकेत, मुंबई महानगरपालिकेत खूप कठीण परिस्थितीचा सामना करावा लागेल. पण जर फक्त ठाकरे बंधू लढले तर मराठी मतांचा जोरदार फायदा होईल, पण भाजपला हरवण्यासाठी गैरमराठी मतदारांमध्ये खूप मोठं काम करावं लागेल. राहुल गांधी आणि काँग्रेसला पूर्णपणे दूर ठेवल्यास मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंना बहुमत मिळवणं अवघड होऊन जाईल, पण 100+ जागा मिळवायचं ध्येय असेल तर ते शक्य आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल आणि त्याच्या निकालावर परिणाम करणाऱ्या घटकांबद्दल तुमचं मत आम्हाला जरूर कळवा. कमेंट करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.